माझं आता काही उरलं नाही, मी उरलो नाही आता. याला समर्पण भक्ती म्हणावं. कोणती भक्ती?
समर्पण.
जे जे काय मी करतो ते फक्त देवासाठी करतो. देवाची या चाडे आळवितो देवा, फक्त देवासाठी. जे काय आहे माझं करणं, राहणं, असणं, जगणं, खाणं, पिणं सगळं कोण आहे?
देव.
देव आहे. देवा वाचून मला अस्तित्व नाही, असा जो भाव असणं याला म्हणावं भक्ती.
विषय त्यांचा तो झाला नारायण.
म्हणून याला म्हणावं विषय त्यांचा परमात्माचे, बस बाकी काही नाही. न आवडे जन, न आवडे धन, न आवडे माता, न आवडे पिता, या जवळच्या गोष्टी त्याला आवडत नाही तर दूरच्या गोष्टी कुठं न आवडे. न आवडे धन, न आवडे माता पिता, न आवडे मुक्ती, हे काहीच नाही त्याला. फक्त कोण पाहिजे? विषय परमात्मा झाला. म्हणून अशा प्रकारे महाराज म्हणतात की ब्रह्म असणारं नारद भक्तिसूत्रामध्ये भक्तीचं वर्णन करीत असताना कशाला म्हणावं भक्ती? तर प्रेमाने युक्त वृत्ती परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी स्थित असणे याला म्हणावं भक्ती. प्रेम लक्षाने युक्त वृत्ती. म्हणून प्रेम खरं देवावर करावं. तुम्ही जर दुसरीवर प्रेम करताल तर दुसरा दुसऱ्यावर करतो, तिसरा तिसऱ्यावर करतो. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता ते तुमच्यावर प्रेम करतो का? ते दुसऱ्या, आता बायकोवर प्रेम केलं ती लेकरावर करते, लेकरू खेळण्यावर करतं. म्हणजे लक्षात घ्या, व्यवहारातलं जे प्रेम आहे ते प्रेम टिकत नाही आणि ते खरं नाही, बेगडी येते. रंगीत प्रेम येते, बेगडी प्रेम आहे. जवळ चलन गातोवर म्हणती माझा, मानिती लहान थोर दे सुखाची या काजा, इंद्रिये मावळले आला बागुल, तोच देह कैसा विपरीत झाला दुजा. कसा झाला वेगळा. जे प्रेम करणारे होते ते खिलाफ होते, झालं असं होतं संसारात. जे तुमच्यावर प्रेम करीत होते ते आज तुमचा तिरस्कार करतात, तिरस्कार करतात. काहून तिरस्कार करायला? ते टिकत नाही प्रेम. ते वास्तव प्रेम नाही, ते खोटं प्रेम आहे, बेगडी प्रेम आहे. कळालं संसारात सगळ्या माणसाला कळतं. त्याच्यावर तुम्ही प्रेम केलं तर तुमच्यावर प्रेम करील कितपर्यंत, त्याच्याकडून तुम्हाला जे पाहिजे ते मिळालं, तुमच्याकडून त्याला काही जे पाहिजे ते मिळालं नाही की तुमच्या तिरस्कार करतो. म्हणून आत्यंतिक जवळ ही तिरस्काराला कारण होत असते. ध्यानात घ्या, शाळेत शिकणारे 20 वर्षे जर राहिले लंगोटी यार, आणि नंतर नोकऱ्या लागल्या आणि त्याची बदली त्याच गावात त्याच्याच जवळ आला, पहिली भेट खूप आनंद होतो त्याला दोघांच्या गळ्यात मिठ्या काय मारते.
बाबा वा चांगलं झालं, 20 वर्षे झालं तुझी माझी काय नाही भेट नाही, गळा भेट होती त्याची, बोलणं होतं, प्रेम होतो. आणि 6 महिन्याला त्या दोघांचेच भांडणं लागत पुन्हा <laughs> काठाकाठी. पहिल्या भेटीत प्रेम आणि 6 महिन्याला द्वेष, तिरस्कार. भेटायला म्हणजे भांडणं सुरू झाले त्याचे, त्याला तू नको वाटायला आणि याला येऊ नको वाटायला. असं व्यवहारातलं प्रेम आहे. बेगडी, लटकं, खोटं, मिथ्य, माईक. म्हणून याच्यात राहू नाही का, हे प्रेम करण्याचे विषय नाही. याच्यात राहू नाही का, कुठं जाता, पण प्रेम करायचे लायकीचे नाहीत हे. म्हणून याच्यात धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशुन सर्व हे मिथ्या आहेत, हे खोटे आहेत, दिसण्यापुरतेच असायला काहीच नाही. व्यावहारिक पाहिलं आपण तर नाही हे खरं. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. तुम्ही दिलं तर तुमच्यावर प्रेम करते, तर तुम्ही नाही दिलं तर तुमचा तिरस्कार करते. हे कुण्याकाला रोज आपल्याला ठेसा लागलेले आहेत, पाहतो आपण रोज, हे असं व्हालंय जगात. म्हणून त्याच्यावर प्रेम करणं म्हणजे प्रेम फुकट जाणं आहे तुमचं. हिरीचं पाणी चांगलं लागलेलं आणि बेसरमाला घालणं चालू आहे ते मोटर लावून. कुठं चाललंय पाणी आणि काय मिळणार आहे त्याच्याकडून? त्याला फळं नाही, फुलं नाही. आणि त्या जवळ जर